नमस्कार, मी डॉक्टर संतोष केसरकर. आज आपल्याला मासिक पाळी म्हणजे काय याविषयी माहिती जाणून घ्यायची आहे. तर मासिक पाळीलाच एम सी किंवा मेन्स्ट्रुअल सायकल, मेन्स्ट्रुएशन, मेन्सेस किंवा पिरियड अशा वेगवेगळ्या नावानं ओळखलं जातं. मुली वयात येत असताना त्यांच्यामध्ये दर महिन्याला योनिगत जो रक्तस्राव होतो त्याला मासिक पाळी असं म्हटलं जातं. ही प्रक्रिया साधारणतः वयाच्या अकरा ते चौदाव्या वर्षापासून सुरुवात होते. म्हणजे पहिली पाळी असते ती साधारणतः वयाच्या अकरा ते चौदाव्या वर्षामध्ये येते, ज्याला मेनार्च असं म्हटलं जातं. तर पाळी बंद होण्याची प्रक्रिया आहे ही साधारणतः वयाच्या पंचेचाळीस ते पन्नासाव्या वर्षापर्यंत होते, याला मेनोपॉज असं म्हटलं जातं. म्हणजेच वयाच्या साधारणतः अकरा ते पंधरा वर्षापासून ते वयाच्या पंचेचाळीस ते पन्नास वर्षापर्यंत प्रेग्नन्सी आणि बाळाला पाजण्याचा काळ सोडला तर इतर वेळी दर महिन्याला प्रत्येक स्त्रीला या मासिक पाळीच्या चक्रातून जावे लागते. हे मासिक पाळीचं चक्र आहे हे तसं साधारणतः अठ्ठावीस ते तीस दिवसाचं असतं आणि मासिक पाळीच्या या चक्राच्या सुरुवातीच्या तीन ते पाच दिवसामध्ये योनिमार्गातून रक्तस्राव होत असतो. हे आता आपण बघितलं मासिक पाळी म्हणजे काय. पण बऱ्याच वेळा प्रश्न पडतो की मासिक पाळीच्या वेळी हे रक्त नेमकं येतं कुठून, कशामधून रक्त येतं, कशामुळे रक्तस्राव होतो आणि हा रक्तस्राव झाल्यामुळे काही शरीराला अपाय तर होत नाही ना स्त्रियांना? तर मासिक पाळीच्या वेळी तीन ते पाच दिवस रक्तस्राव होणे ही एक खूप कॉमन गोष्ट आहे. याच्यामुळं स्त्रियांना कुठल्याही प्रकारचा अपाय होत नाही. हां, याच्यामुळे थोडासं रक्ताचं प्रमाण शरीरातलं आहे ते कमी होत असेल थोड्या प्रमाणात, पण आपल्या स्त्रियांच्यामध्ये जो नैसर्गिकरित्या आहार घेतला जातो त्या आहाराद्वारे ह्या कमी झालेलं जे रक्त आहे त्याचं म्हणजे त्याचा जो क्वांटिटी आहे ती समतोल राखला जातो. हां, हे बघितलं. त्याच्याशिवाय स्त्रियांच्यामध्ये दीर्घकालीन असा कुठलाही मोठा अपाय यामुळे होत नाही. हां, हे बघितलं आपण, अपाय होत नाही. पण आता हे रक्त नेमकं येतं कुठून किंवा कशामुळे होतं? तर योनिमार्गातून रक्तस्राव होत असतो हा मुख्यतः गर्भाशयातून होत असतो. त्यासाठी आपल्याला गर्भाशयाची रचना बघणे हे खूप गरजेचं राहतं. गर्भाशय हा स्त्रियांच्या जननेंद्रियाचा एक भाग आहे. त्याला गर्भाशय हे एकूण तीन थरांनी बनलेलं असतं. सगळ्यात बाहेरचा थर असतो किंवा त्याला बाहेरची त्वचा किंवा बाहेरचं आवरण म्हणलं जातं, तो असतो पेरिमेट्रियम नावाचा. मधला असतो तो मांसाचा भाग असतो ज्याला मायोमेट्रियम म्हटलं जातं. आणि गर्भाशयाचा सगळ्यात आतला भाग असतो किंवा आतलं आवरण असतं ज्याला एंडोमेट्रियम म्हटलं जातं, त्या ठराविक ग्रंथीमुळे बनला जातो ज्याला एंडोमेट्रियल ग्लँड्स म्हटलं जातं आणि त्याच्यासोबत थोड्या रक्तवाहिन्या या दोन्हींच्याद्वारे बनवला जातो. मासिक पाळी येते त्यावेळी हा एंडोमेट्रियम जो आतला सगळ्यात आतला भाग आहे हा गर्भाशयापासून पूर्ण विलग होतो आणि रक्तस्राव रूपे ग-, योनिमार्गे बाहेर पडतो. हं? हे आता बघितलं आपण, एंडोमेट्रियम बाहेर पडतो त्याच्यामुळं म-, पेशंटला, अं, म्हणजे स्त्रियांना पाळी येते हे आपण बघितलं. पण ह्या एंडोमेट्रियमचं काम काय नेमकं, कशासाठी हा एंडोमेट्रियम तयार होतो आणि निघून सुद्धा जातो शरीरातलं? तर साधारणतः वयात येणाऱ्या स्त्रियांच्यापासून म्हणजे पाळी चालू झाल्यापासूनच्या स्त्रियांच्यापासून ते पाळी बंद होईपर्यंतच्या स्त्रियांच्यामध्ये जो कालावधी आहे याला फर्टाईल पिरियड म्हणला जातो किंवा गर्भधारणा होण्यासाठीचा योग्य कालावधी असं मानलं जातं. या कालावधीमध्ये स्त्रियांच्यामध्ये स्त्रीबीज किंवा गर्भ जो आहे तो रुजण्यासाठी हा एंडोमेट्रियम असणं खूप गरजेचं असतं. आता उदाहरणार्थ सांगायचं झालं तर आपण एक शाळेमध्ये कविता, अं, सगळ्यांनी वाचली असेल बऱ्यापैकी, पाठ्यपुस्तकात होती, बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात. जसं बी हे माळरानावर खडकावर रुजू शकत नाही, त्याच्यासाठी मऊ पोषक माती हवी असते, तसंच गर्भ रुजण्यासाठी एंडोमेट्रियमची गरज असते. ज्यावेळी प्रेग्नन्सी राहते त्यावेळी हा एंडोमेट्रियमचा भाग आहे हा वाढत वाढत जातो आणि त्याला सुरुवातीच्या काळामध्ये गर्भ रुजवण्याचे काम करतो, तसंच गर्भाला पोषण देण्याचं देखील हा का घटक एंडोमेट्रियम असतो तो काम करत असतो. जर पा-, गर्भधारणा झाली नाही तर एंडोमेट्रियमचं काम त्या पाळीपुरतं तिथं थांबतं आणि तो एंडोमेट्रियम गर्भाशयातून विलग होतो आणि निघून जातो योनिमार्गातून, ज्याला आपण पाळी येणे असं म्हणतो. आता एंडोमेट्रियमचं काम वगैरे आपण सगळं बघितलं. तर पुढचा प्रश्न आहे की ही मासिक पाळी आहे ही नेमकं शरीरातले कुठले घटक कंट्रोल करतात? तर याच्यामध्ये पहिल्यांदा एक ठराविक अवयव आहेत ज्यांना वैद्यकीय भाषेमध्ये एच पी ओ ॲक्सिस म्हटलं जातं आणि त्याच्यातून निघणारे ठ-, ठराविक संप्रेरके किंवा हॉर्मोन्स आहेत, ह्या सगळ्यांच्याद्वारे, अ, ही मेन्स्ट्रुअल सायकल किंवा मासिक पाळी आहे ही कंट्रोल केली जाते. आता याच्यामध्ये एच पी ओ ॲक्सिसमध्ये काय आणि त्याच्यामध्ये कुठले कुठले अवयव येत आहेत आणि कुठले कुठले हार्मोन्स येतात हे आपण थोडक्यात बघणार आहोत. तर याच्यामध्ये पहिला जो अवयव आहे तो म्हणजे हायपोथॅलॅमस. हायपोथॅलॅमस म्हणजे हा मेंदूचा खालचा भाग असतो ज्याच्यामधून जी एन आर एच किंवा गोनॅडोट्रॉपिन रिलीजिंग हॉर्मोन्स नावाचं एक संप्रेरक तयार होत असतं.
आणि त्याची ॲक्शन असते की पुढच्या अवयवावर म्हणजेच पियुषिका ग्रंथी किंवा पिच्युटरी ग्लँड. म्हणजे आता आपल्याला दुसरा अवयव बघायचा आहे तो पियुषिका ग्रंथी किंवा पिच्युटरी ग्लँड. हा मेंदूच्या खालची एक छोट्या आकाराची म्हणजे वाटाण्याच्या आकाराची एक ग्रंथी असते, ज्याच्यातून जी एन गोनॅडोट्रॉपिन्स नावाचे हॉर्मोन सिक्रेट होतात. गोनॅडोट्रॉपिन्स हे मूळ दोन प्रकारचे असतात, एक फॉलिकल स्टिम्युलेटिंग हॉर्मोन किंवा एफ एस एच आणि दुसरं असतं ते ल्युटिनायझिंग हॉर्मोन किंवा एल एच. तर हे दोन असतात. यांची ॲक्शन काय असते की यांची ॲक्शन असते ते बीजाशयावर, म्हणजे बीजाशयामध्ये जेवढे काही चेंजेस होतात ते चेंजेस करण्यासाठी हे एफ एस एच आणि एल एच हे दोन हॉर्मोन्स कारणीभूत असतात. आता पुढचा भाग येतो हा तिसरा अवयव येतो हा याच्यामधला बीजाशय, त्यालाच आपण अंडाशय किंवा ओव्हरी असं म्हणतो. हां, तर ओव्हरीमध्ये देखील दोन हॉर्मोन तयार होत असतात, एक असतं इस्ट्रोजन आणि दुसरं असतं प्रोजेस्ट्रॉन. यांचं काम असतं हे एंडोमेट्रियमचा थिकनेस वाढवणं, म्हणजे यांची ॲक्शन असते ही गर्भाशयावर असते किंवा एंडोमेट्रियमवर असते. यांचं काम असतं की एंडोमेट्रियमची थिकनेस वाढवणे गर्भ रुजण्यासाठी. हे आता आपण कुठले त्याच्यामध्ये हॉर्मोन्स किंवा संप्रेरके आहेत आणि एच पी ऑक्सीमध्ये कुठले ऑर्गन आहेत बघितलं. पण आता तुम्ही हे बघितला ह्याच्यावेळी लक्षात येईल की मेन्स्ट्रुअल सायकल आपण म्हणतो किंवा मासिक पाळी म्हणतो त्यावेळी ॲक्च्युली एका ठिकाणी फक्त बदल होत नसतात, तर शरीरात तीन चार ठिकाणी बदल होत असतात आणि व्यवस्थित दिसणारे बदल आहेत हे दोन ठिकाणी होत असतात. एक तर आहे बीजाशय किंवा ओव्हरी आणि दुसरं आहे गर्भाशय, म्हणजेच त्याचा भाग जो आहे तो एंडोमेट्रियम. ह्या दोन्ही ठिकाणचे बदल हे तुम्हाला म्हणजे सोनोग्राफी वगैरे केली असता योग्य प्रकारे दिसू शकतात. तर यांच्यामध्ये आपल्याला ह्या दोन सायकल असतात, एक ओव्हॅ ओव्हरीमध्ये चेंजेस होत असतात त्याला म्हणत असतात ओव्हेरियन सायकल आणि एंडोमेट्रियममध्ये चेंज होत असतं त्याला म्हणत असतात एंडोमेट्रियल सायकल. आता आपण थोडक्यात दोन्ही सायकल म्हणजे काय आणि कसे काम करतात हे बघूया. तर पहिली आहे बीजाशयामध्ये होणारे बदल, त्याला आपण ओव्हेरियन सायकल म्हणतो. ओव्हेरियन सायकलमध्ये काय असतं की पहिल्या चौदा दिवसामध्ये, साधारणतः आपण अठ्ठावीस दिवसाची पाळी आहे असं कन्सिडर केलं तर पहिल्या चौदा दिवसामध्ये एक बी एक फॉलिकल ज्याला आपण प्रायमोडियल फॉलिकल म्हणतो हे हळूहळू मोठं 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 होत जातं आणि त्याचं रूपांतर हे ग्राफाईन फॉलिकलमध्ये होतं, जे अठरा ते वीस एम एमचं असतं. चौदाव्या दिवसापर्यंत ते रूपांतर होतं. चौदाव्या दिवसानंतर काय होतं, चौदाव्या दिवशी की हे ग्राफाईन फॉलिकल फुटतं, त्याच्यातून स्त्रीबीज किंवा ज्याला आपण ओवम म्हणतो हे बाहेर पडतं आणि ह्या पूर्ण प्रक्रियेला ओव्ह्युलेशन असं म्हटलं जातं. हां, हे झालं चौदाव्या दिवशी. ओव्ह्युलेशन झाल्यानंतर काय होतं की जे ग्राफाईन फॉलिकल होतं त्याचं रूपांतर होतं कॉर्पस ल्युटियममध्ये आणि हे कॉर्पस ल्युटियम शरीरामध्ये प्रोजेस्ट्रॉन सिक्रेट करायला चालू करतं.
आणि त्या हळूहळू जर प्रेग्नन्सी राहिली तर कॉर्पस ल्युटियम त्याचा आकार वाढवतं आणि जास्तीत जास्त कॉर्प प्रोजेस्ट्रॉन सिक्रेट करतं, जेणेकरून एंडोमेट्रियम जो आहे त्याचं थिकनेस जास्त वाढेल, त्याचा थर जास्त वाढेल, गर्भ रुजण्यास मदत होईल. जर प्रेग्नन्सी राहिली नाही तर काय होतं की ह्या कॉर्पस ल्युटियमचं रूपांतर कॉर्पस अल्बिकन्समध्ये होतं आणि प्रोजेस्ट्रॉनचं सिक्रेशन पूर्णपणे थांबवलं जातं. हे आपण म्हणजे ढोबळमानानं बघितलं की ओव्हरीमध्ये काय चेंजेस होतात. आता याच्या पुढं आहे की गर्भाशयामध्ये काय बदल होतात किंवा एंडोमेट्रियममध्ये काय बदल होतात. एंडोमेट्रियममध्ये बदल म्हणजे काय, तर पहिल्यांदा ज्यावेळी पाळी येते त्यावेळी गर्भाशयातला एंडोमेट्रियम जवळपास सगळा निघून गेलेला असतो. हां, तर नवीन एंडोमेट्रियम तयार होतो पाळी आल्या गेल्यानंतर एक तिसऱ्याच पाच दिवसापासून नवीन एंडोमेट्रियम तयार व्हायला लागतो आणि तो हळूहळू तयार व्हायला लागतो म्हणजे त्याचा थर असतो एंडोमेट्रियमचा, तो वाढत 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 जातो. आणि हे वाढत जातो हे कशामुळे वाढतो, तो ओव्हरीतून सिक्रेट होणाऱ्या इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन या दोन हॉर्मोनमुळे वाढत जातो. तर पहिल्या चौदा दिवसामध्ये फक्त इस्ट्रोजन काम करत असतं की हा एंडोमेट्रियमचा थर वाढवायचं काम असतं, हा फक्त इस्ट्रोजन करत असतो. पण ओव्ह्युलेशन झाल्यानंतर कॉर्पस ल्युटियम तयार होतो आणि कॉर्पस ल्युटियममधून जे प्रोजेस्ट्रॉन नावाचं हॉर्मोन किंवा संप्रेरक तयार होतं त्याच्यामुळं ह्या एंडोमेट्रियम याची ही थराची जाडी वाढवण्याचं जे काम आहे किंवा तयार करण्याचं काम आहे त्याला चालना मिळाली जाते. हां, तर आपल्याला बघितलं की एक तर इस्ट्रोजन प्रोजेस्ट्रॉन ह्या दोन हॉर्मोनमुळं एंडोमेट्रियमचा थर योग्य प्रकारे वाढवला जातो. हे आता आपण बऱ्यापैकी याच्यामागची फिजिओलॉजी किंवा कसं काम करतं शरीरामध्ये, मासिक पाळी कोण कंट्रोल करतं वगैरे हे बघितलं. आता याच्या पुढे प्रश्न पडतो की बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की मासिक पाळी किंवा मेन्स्ट्रुअल सायकल आहे हे फक्त माणसामध्ये सापडतं का? इतर प्राण्यांच्यामध्ये आता आपल्या जवळ बरेच पाळीव प्राणी असतात, कुत्रा मांजर आहे, घोडा आहे किंवा गाय आहे वगैरे, यांच्यामध्ये तर आपल्याला कधी असं योनिमार्गे रक्तस्राव वगैरे झालेला दिसत नाही. हे कसं काय? यांच्यामध्ये एंडोमेट्रियम असतो की नसतो? असेलच तर मग तो जातो कुठं? तर पहिला प्रश्न आहे की आपणच फक्त याला अपवाद आहे का? मेन्स्ट्रुअल सायकल फक्त माणसामध्ये आहे का? तर असं नाही, मेन्स्ट्रुअल सायकल इतर प्राण्यांच्यामध्ये सुद्धा काही आढळते. उदाहरण सांगायचं झालं तर प्रायमेट या कॅटेगरीतील किंवा या वर्गातील एकूण साधारणतः दहा प्रजातीमध्ये ही मेन्स्ट्रुअल सायकल आढळते, ज्याच्यामध्ये आपण स्वतः एक आहोत. त्याच्यामध्ये आणखी एप्स या वर्गातल्या गोरिला असेल, चिंपांजी असेल, ओरँगुटन असतील हे प्राणी येतात. त्याच्याशिवाय जुन्या काळातील काही माकडांच्या प्रजाती आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा मेन्स्ट्रुअल सायकल आढळत होती. याच्याशिवाय वटवाघळांच्या चार प्रजाती, शायनी माऊस नावाची एक उंदराची प्रजाती आणि एलिफंट श्रू नावाच्या चिचुंद्रीवर्गीय प्राण्याची एक प्रजाती आहे ज्याच्यामध्ये ही मेन्स्ट्रुअल सायकल आढळते.
फक्त यांच्यामध्ये बदल एवढाच असतो की प्रत्येक प्राण्यांच्यामध्ये मेन्स्ट्रुअल सायकलचं आपल्या माणसामध्ये कशी अठ्ठावीस दिवसाची आहे तेवढे दिवसाची प्रत्येकात नसते, त्याचा काळ आहे हा वेगवेगळा असतो, म्हणजे नऊ ते सदतीस दिवसामध्ये कधीही असते. आता आपण बऱ्यापैकी मेन्स्ट्रुअल सायकल कुठल्या प्राण्यांच्यामध्ये आहे बघितलं, पण इतर प्राण्यांमध्ये काय, इतर प्राण्यांच्यामध्ये काय असतं की नाही, म्हणजे एंडोमेट्रियम वगैरे काय असतं की नाही, तर एंडोमेट्रियम असतं हे मगाशी सांगितलं. आता काय आहे की इतर प्राणी जर बघितले, जवळपास काही अपवाद वगळता सर्व सस्तन प्राणी आहेत यांच्यामध्ये इस्ट्रस सायकल नावाची दुसरी सायकल असते. आता ही काय भानगड आहे इस्ट्रस सायकल, कारण मेन्स्ट्रुअल सायकल तर आपल्याला बऱ्यापैकी माहिती आहे, पण इस्ट्रस सायकल काय आहे? हां, तर इस्ट्रस सायकल ही सेम मेन्स्ट्रुअल सायकल सारखीच असते. म्हणजे याच्यामध्ये आपण जो एच पी ओ ॲक्सिस बघितला, जे ऑर्गन बघितले हायपोथॅलॅमस, पिट्युटरी, ओव्हरी, एंडोमेट्रियम, हे सगळेचे सगळे ऑर्गन सेम आहेत. हॉर्मोन्स किंवा संप्रेरक जी सांगितलेली आहे ती सुद्धा सगळी सेम आहेत. याच्यामध्ये फक्त मुख्य फरक काय असतो की मेन्स्ट्रुअल सायकल ज्यांच्यामध्ये असते त्या प्राण्यांच्यामध्ये काय होतं, गर्भाशया जर प्रेग्नन्सी राहिली नाही तर एंडोमेट्रियम हा गर्भाशयापासून पूर्ण विलग होऊन योनिमार्गे निघून जातो आणि पाळी येते. याच्या उलट इस्ट्रस सायकल असणाऱ्या प्राण्यांच्यामध्ये हा एंडोमेट्रियम निघून जात नाही, तर तो गर्भाशयामध्ये शोषला जातो आतमध्ये. त्यामुळं अशा प्राण्यांच्यामध्ये योनिगत रक्तस्राव जो आहे तो दिसत नाही आपल्याला. त्यामुळे आपल्या जवळ जे प्राणी आहेत ते सगळे त्या सगळ्यांच्यामध्ये, मगाशी सांगितले पाळीव प्राण्यांची नावं घेतली, सगळ्यांच्यामध्ये इस्ट्रस सायकल असते आणि सगळ्यांच्यामध्ये त्यामुळे आपल्याला योनिगत रक्तस्राव असा काही दिसत नाही. हां, त्याच्याशिवाय आणखी एक काय फरक आहे याच्यामध्ये, तर दुसरा फरक याच्यामध्ये असा आहे की ह्या स्त्रिया जे इस्ट्रस सायकल असते ज्या प्राण्यांच्यामध्ये, त्याच्यामध्ये मादी ही फक्त त्याच्यामध्ये जी इस्ट्रस फेज असते किंवा ज्याला वॉर्म पिरियड म्हणतात त्यामध्येच सेक्शुअली ॲक्टिव्ह असते. इतर वेळी ती कधीही सेक्शुअली ॲक्टिव्ह नसते. या यालाच आपण उदाहरण बघायचं झालं तर याच्यामध्ये ठराविक म्हणजे या सगळ्या प्राण्यांच्यामध्ये हा मेटिंग पिरियड किंवा जेव्हा आपण विणीचा हंगाम म्हणतो हा बघायला मिळतो. या उलट जर मेन्स्ट्रुअल सायकल असणाऱ्या प्राण्यांच्यामध्ये बघितलं तर त्यांच्यामध्ये मेन्स्ट्रुअल सायकल असणाऱ्या प्राण्यांच्यामध्ये सर्व प्राण्यांच्यामध्ये मादी ही इतर वेळी देखील तेवढीच सेक्शुअली ॲक्टिव्ह राहू शकते. हे झालं आपण प्राण्यांच्यामध्ये काय काय आहे हे बघितलं. ह्याच्या आता पुढचा मुद्दा आहे की मेन्स्ट्रुअल सायकलच्या वेळी काय काळजी घेतली पाहिजे. आता फार पूर्वीच्या काळी आपण जर बऱ्याच आधीचे ग्रंथ वगैरे बघितले किंवा पुस्तकं वगैरे बघितली तर आपल्याला असं बघायला मिळेल इतिहासामध्ये की मेन्स्ट्रुअल काळामध्ये बऱ्याच स्त्रियांना थोडासा आराम, रक्तस्राव होत असतो, थकवा येत असतो, याच्यासाठी स्त्रियांना आराम मिळावा त्यांना वर्कलोड त्यांचं कमी व्हावं याच्यासाठी सुरुवातीला काही नियम बनवले गेले. पण काळाच्या ओघात या नियमामध्येचे सगळे सगळी सामाजिक बंधनं झाले आणि ते नियम कडक केले. सामाजिक बंधनं ही स्त्रियांच्यावर बरीच लादली गेली. त्याच्यामध्ये उदाहरण सांगायचं झालं तर या काळामध्ये ज्यावेळी पाळी येते या काळामध्ये बऱ्याच स्त्रियांना अजून देखील धार्मिक कार्यक्रमामध्ये वगैरे सहभागी होता येत नाही, देवघरात जाता येत नाही, किचनमध्ये जाता येत नाही, कुठले अन्नपदार्थ त्यांना शिवायचे नाहीत वगैरे. पूर्वीच्या काळात तर अशा स्त्रियांना कुठल्या तरी एखाद्या खोलीत वगैरे कोंडून ठेवलं जात होतं, त्यांना म्हणजे अस्पृश्याप्रमाणे वागणूक दिली जाते. पण काळाच्या ओघात आता हे सगळं बदललेलं आहे. आता स्त्रिया स्वतःच्या पायावर खंबीर उभ्या राहिलेल्या आहेत, त्यामुळं ह्या बरेच आता हे ज्या गोष्टी होत्या ह्या हळूहळू कमी होत आहेत. पण अशा वेळी आपल्याला प्रश्न पडतो की ख जे आता मेन्स्ट्रुअल सायकल आहे किंवा म्हणजे याच्या वेळी पाळी ज्यावेळी येते त्यावेळी नेमकी काळजी काय घेतली पाहिजे स्त्रियांनी? तर सगळ्यात पहिल्या काळजी म्हणजे हायजीन किंवा स्वच्छता व्यवस्थित ठेवली पाहिजे. याच्याविषयी एक डिटेल व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर केलेला आहे, तुम्ही तो बघू शकता. मी इथं एकदम थोडक्यात सांगतो. हायजीन किंवा स्वच्छता ठेवणे म्हणजे काय, तर स्वच्छ सॅनिटरी पॅडचा वापर करणे आणि ते योग्य वेळी बदलणे हे पहिलं. त्याच्याशिवाय व्हजायनल वॉश जे आहेत रेग्युलर त्यांचा नीट वापर करणे, हां, जननेंद्रियाची स्वच्छता व्यवस्थित ठेवणे, हां. त्याच्याशिवाय या काळात कपडे वगैरे कसे घालावेत, तर कपडे हे साधारणतः सैल व सुती असावे, ज्यांना जास्त थकवा येणार नाही, घाम जाणार नाही, हां, असे किंवा एक्झर्शन वगैरे होणार नाही असे कपडे असावेत. त्याच्यानंतर पुढचा असतो याच्या पाळीच्या वेळी आहार वगैरे कसा ठेवावा, तर पाळीच्या वेळी आहार ठेवताना लक्षात ठेवावं की ह्याच्या वेळी पाळीच्या वेळी हायड्रेशन मेंटेन करणं खूप गरजेचं असतं. त्याच्यासाठी पाणी भरपूर प्यावं, फळांचा ज्यूस वगैरे देखील तुम्ही पिऊ शकता. आहारामध्ये काय ठेवावं आणि काय ठेवू नये, तर आहारामध्ये कॅल्शियम भरपूर असणारे सगळे पदार्थ ठेवावेत. आणि काय टाळावं आहारामध्ये, तर ज्याच्यामध्ये कॅफेन्स आहेत किंवा सॅच्युरेटेड फॅट्स आहेत, म्हणजे तेलकट, मसालेदार, ऑइली, स्पायसी पदार्थ असे शक्यतो टाळावे. मिठाचा कमी वापर करावा. हां, मेन्सेसच्या वेळी बऱ्याच स्त्रियांना पोटात दुखणे, कंबर दुखणे असा देखील त्रास होत असतो. त्यासाठी थोडा मसाज किंवा हॉट वॉटर बॅग यांचा वापर करू शकता, थोडं योगासनं करू शकता किंवा प्राणायाम वगैरे बाकीचं रेग्युलर केलं तरीसुद्धा हा त्रास थोडासा कमी होतो. त्याच्याशिवाय नियमित थोडासा व्यायाम आहे, हलका व्यायाम तरी थोडा केला तरी देखील पोटदुखीचा, कंबरदुखीचा त्रास थोडा कमी होतो. आता ह्या काळात झोप देखील नीट घेतली पाहिजे, साधारणतः आठ तासाची झोप घेतली पाहिजे. नवी ज्यांना पाळी येते त्या सगळ्या स्त्रियांनी शक्यतो आपली पाळीची तारीख आहे ही कुठेतरी नोट डाऊन करून ठेवावी. त्याच्यासाठी आता बरेचसे ॲप आलेले आहेत की पाळीची तारीख किती आहे आणि किती दिवस ब्लिडिंग होतं, जेणेकरून आपल्याला लक्षात येईल की पाळी नियमित येते की नाही, हे देखील महत्त्वाचं आहे. हां, हे आता आपण बघितले की काळजी काय घ्यावी. आता याच्या पुढचा मुद्दा आहे की पाळीच्या वेळी कोणते कोणते पाळीच्या तक्रारी काय काय असतात? तर पाळीच्या तक्रारीमध्ये सगळ्यात पहिल्यांदा कॉमन असणारी तक्रार आहे ही म्हणजे पाळीच्या वेळी पोटात दुखणे. ही खूप कॉमन असते. याचा इतका जादा म्हणजे खूप प्रॉब्लेम असतो, पण जर खूपच पोटात दुखत असेल तर अशा वेळी वैद्यकीय सल्ला घेणं खूप गरजेचं असतं. दुसरी तक्रार असते पाळीच्या वेळी अतिरक्तस्राव होणे. अतिरक्तस्राव होत असेल तर कधी कधी त्याच्यामध्ये थोडंसं हॉर्मोन चेंजेस देखील असतील किंवा मग त्याच्यामध्ये गर्भाशयाला गाठ असणे, कॅन्सर असणे असे देखील आजार उद्भवू शकतात. त्याच्यामुळं योग्य म्हणजे स्त्रीरोग तज्ज्ञांच्याकडनं वैद्यकीय सल्ला घेणं याच्यासाठी खूप गरजेचं ठरतं. असंच होतं उलटं, याच्या उलट असं असतं की कधी कधी पाळीच्या वेळी अजिबातच जात नाही. अशा वेळी देखील कधी कधी थायरॉईडच्या तक्रारी असतील किंवा बाकीच्या हॉर्मोनच्या तक्रारी असतील तर त्याच्यामुळं हे होऊ शकतं. अशा वेळी देखील वैद्यकीय सल्ला घेणं गरजेचं असतं. त्याच्याशिवाय अनियमित पाळी येणे. अनियमित पाळी हे कसं असतं की कधीतरी एखाद्या वेळा पाळी चुकली वगैरे तर त्याला काय इतका प्रॉब्लेम नसतो, पण सारखं सारखं अनियमितता यायला लागली पाळीमध्ये तर मात्र आपल्याला थोडंसं वैद्यकीय सल्ला घेऊ घ्यावा लागतो. आपले हॉर्मोन चेंजेस आहेत की पी सी ओ डी वगैरे आहे याच्यामुळे तर होत नाही ना, हे एकदा बघावं लागतं. हा आपण आता ह्या व्हिडिओमध्ये बऱ्यापैकी पाळीविषयीच्या तक्रारी असतील किंवा बाकीच्या गोष्टी आहेत, मासिक पाळी म्हणजे काय, कशामुळे होते वगैरे, त्याची फिजिओलॉजी वगैरे, कुठल्या कुठल्या प्राण्यांच्यामध्ये कसं कसं असतं, हां हे सगळं एकदम डिटेलमध्ये बघितलेलं आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. धन्यवाद.